सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. आदेश दिलाय असं नाही म्हणतात, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की तुम्हाला हे करता येऊ शकेल. राज्य सरकारनं ठरवावं लोकांना विश्वासात घेऊन की काय काय करायला पाहिजे आहे आणि कुठे अन्याय होत असेल तर त्यांना समपातळीवर आणण्यासाठी काय करायला पाहिजे. आता त्या दृष्टीने त्याचा पण अभ्यास करावा लागेल, त्या सगळ्याचा इम्पेरिकल डाटा त्यांचाही गोळा करावा लागेल. आणि मला असं वाटतं, मी आज एका वर्तमानपत्रात वाचलं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की आम्ही त्यासाठी एक आयोग नेमून त्याचाही अभ्यास करू की याच्यासाठी काय करता येईल. त्यांना किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, मग त्याच्यासाठी जे काही करावं लागतं ते सरकार करत आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की दुसऱ्या कुठल्याही समाजाच्या आरक्षणामध्ये धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याच्यामुळे आम्ही ते पास केलेलं आहे आणि मग ते पास केलेलं आहे त्यामुळे टिकाऊ म्हणून ते सरकार त्या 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 पद्धतीने बोलत आहे तिथे. आमचं पहिल्यापासून आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं म्हणतच नाही मी कधी, किंवा आम्ही कधीच कोणी म्हणत नाही. वेगळं आरक्षण द्या, त्याप्रमाणे तो देण्याचा प्रयत्न सुरू आहे कोर्टामध्ये. अगोदरच जे आहेत भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे, धनगर समाजांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं, वंजारी समाजाला सुद्धा वेगळं आरक्षण दिलं. ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की यांना अगोदर द्यायला पाहिजे त्यांना आम्ही दिलेलंच आहे. आणि आता बाकीचे जवळ साडेतीनशेवर जाती आहेत, मग तेली आहेत, माळी आहेत, कुंभार आहेत, सोनार आहेत, लोहार आहेत, असे खूप आहेत. ते सगळे जे आहेत आता अजून आहेत ते एकोणीस टक्के शिल्लक आहे, सतरा टक्के शिल्लक आहे फक्त.
आज पहिलेच सुनावणीमध्ये फेटाळली आहे त्यांची.
मला माहिती नाही काय याची काय होती, फेटाळलं काही पण मला माहिती नाही. संभाजीनगर नाव दिलं एवढं मला माहिती आहे, कारण मी कालच बाहेरून गावाहून आलो. मला सगळीकडे शंभर टक्के काय माहिती नाही.
अजितदादा आज.
चला पुढे पुढे नेक्स्ट पास.
सर, आता एक लोकल.
आता आम्ही इथं पाहतो आता आम्ही की पाणी नियोजन म्हणून तर आता आम्ही पण वाट बघतो. भुरभुर भुरभुर पावसाची चालू आहे, त्याच्यामुळे पीक पाणी जे आहे ते थोडंसं तग धरून आहे, परंतु दोन महिने गेल्यानंतर सुद्धा धरण क्षेत्रामध्ये अजूनही पाऊस पडलेला नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे जे आहेत पूर आलेले आहेत, पण दुर्दैवाने नाशिक जिल्ह्यामध्ये अजून पाण्याचा तुटवडा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता आम्ही वाट बघतो आणि अजून आहे दोन महिने, आशा करूया.
सर, याला जोडून एक लोकल प्रश्न असा आहे.
झाले वीस दिवस झाले येवल्यामध्ये मतदारसंघामध्ये नाही, तुम्ही मतदारसंघामध्ये येऊ नये अशी तुमची इच्छा आहे का? मग काय इच्छा आहे? अहो, प्रत्येकाने आता कधीही आता आचारसंहिता सुरू होईल, प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये उरलेल्या कामाचा जो आहे निपटारा करायला पाहिजे, प्रत्येक आमदाराने करायला पाहिजे. त्याप्रमाणे मी तो पंधरा वीस दिवस मी नव्हतोच इथे, त्यामुळे ही सगळी कामं अडलेली आपण पाहिली.
त्या कामाचा मी निपटारा करतो. त्याच्यामुळे तुम्हाला काही वाईट वाटत असेल, दुःख असेल तर सांगा मला. असं आहे ना की लोकसभेत काय होत आहे त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. त्याच्यावर भाष्य करण्यासाठी लोकसभेतील दोन्ही बाजूकडचे लोक जे आहेत, खासदार आणि नेते समर्थ आहेत. बाकी फक्त प्रश्न राहिला जातगणना करावी, तर जातगणना करावी, एम्पेरिकल डाटा गोळा करावा असं सुप्रीम कोर्टानेच आम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तो योग्य प्रकारे तो गोळा केला पाहिजे. मागे जो बाठिया कमिशनने घाईघाईमध्ये पंधरा दिवसामध्ये कधी ह्या सगळ्या एवढ्या चोपन्न टक्के लोक म्हणजे चौदा कोटीमध्ये जवळजवळ सात कोटी लोकांची जे आहे एम्पेरिकल डाटा जमा होत नाही, तो केवळ एक ऑफिसमध्ये बसून घाईघाईनं त्या खानविलकर म्हणून जे होते जज ते म्हणजे पंधरा दिवसात नाही दिलं तर मग निवडणुका पावसात पण तुम्ही घ्या, आणि त्यांनी पावसामध्ये निवडणुका घेतल्या. एक्क्याण्णव नगरपालिकांमध्ये ओबीसीला आरक्षण मिळालं नाही. म्हणून मग घाईघाईने जसं काय जमेल तसं करून आम्ही ते दिलेलं होतं आणि ते नंतर त्याने ते मंजूर केलं, ठीक आहे. परंतु त्याच्यावर आमचा फारसा विश्वास नाही. आम्हाला पूर्णपणे जो आहे ही जातगणना झाली पाहिजे. एकोणीसशे तेहतीस साली आणि नंतर मंडल आयोगाने ओबीसींना चोपन्न टक्के आहेत असं ठरवलेलं आहे, त्याप्रमाणे ते चोपन्न टक्के आहे. बिहारमध्ये सांगितलं त्रेसष्ट टक्के आहेत, चोपन्न टक्के आहे का पन्नास टक्के आहे का त्रेसष्ट करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे आणि हे आम्ही मागतोय ते सुप्रीम कोर्टाने आम्हाला सांगितलं आरक्षण देताना एम्पिरिकल डाटा गोळा करा, करायला पाहिजे. त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि त्याचबरोबर हा एम्पिरिकल डाटा जर आमच्या ताब्यात बरोबर मिळाला आम्हाला तर ह्या ओबीसी समाजातील लहान सहान भटक्या विमुक्तांकडून सगळ्यांना, जसं भारत सरकार दलित आणि आदिवासींना वेगळे पैसे देतात, प्रचंड पैसे देतात, कोट्यावधी रुपये, अब्जावधी रुपये ते देशात दिले जातात, राज्याकडून सुद्धा दिले जातात, तसं या ओबीसीच्या लहान लहान लोकांना सुद्धा मिळेल असं सुमित्रा महाजन कमिटीने आणि मनमोहन सिंग साहेबांच्या कमिटीने सांगितलं की त्यासाठी इम्पेरिकल डाटा गोळा करा. तेच सुप्रीम कोर्टाने सांगितलं, तेच आम्ही सांगतो आहोत की असं ऑफिसमध्ये बसून एम्पेरिकल डाटा नको आम्हाला, बाठ्या भाट्याचा तो आम्हाला जो आहे गावागावातून व्यवस्थित एम्पेरिकल डाटा गोळा करा. कोणाचे घरं आहेत, कोणाचं शिक्षण किती झालं, कोणाला किती नोकऱ्या मिळाल्या, कोणाच्या महिला किती काम करत असतात, कोणाचं आरोग्य कसं आहे, ह्या असे अनेक जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तपासाव्या लागतात. ते तपासा म्हणजे भटक्या मुक्तांपासून तर लहान सहान सर्व जाती जमातीचं सगळी माहिती गोळा होईल आणि त्यांना त्या प्रमाणामध्ये मग मदत देता येईल. मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना शासनाने ती सोय प्राप्त करून दिलेली आहे, विमानाची म्हणा, हेलिकॉप्टरची म्हणा. आता ही मंडळी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एकाच दिवसात जात असतात.
ते नुसते या रस्त्याने यायचं म्हटलं तर एक सुद्धा कार्यक्रम पूर्ण होणार नाही त्यांचा. आता माझं काय नाही, मला फक्त एवढ्यातच यायचं होतं, त्याच्यामुळे मी आलो कारण. पण त्यांना पाहिजे दुसरे पण कार्यक्रम आहेत ना त्यांचे. ही सगळी मंडळी जर अनेक कार्यक्रम एकाच वेळा जर करायचे असतील तर ही सोय अतिशय आवश्यक आहे आणि ह्या सोयीचा उपयोग विरोधी पक्षाचे नेते सुद्धा आपल्या पद्धतीनं पक्षातर्फे करत असतात
सर, याला जोडून एक प्रश्न.
आणि मिळेल. पुढे
येस
सर्व्हर डाऊन जे आहे ताबडतोब मला कळल्याबरोबर मी त्यांना सांगितलं की ग्रामसेवक किंवा इतर लोकांना बरोबर घेऊन काय मॅन्युअली जे आहे ते ताबडतोब वाटप करून टाका.
आणि ऑफलाईन जे निर्देश
कुणालाही कुणी सर्व्हर डाऊन आहे म्हणून कुणालाही रेशन का रेशन मिळणार नाही असं होता कामा नये. त्यांचं जे जे काय आहे ग्रामसेवक किंवा कोणतरी सरपंच वगैरे असे उभे करून ताबडतोब त्या त्या गावाची ओळख पाठवून देऊन टाका.
सर, त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. खालच्या खालच्या पातळीवर त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही.
हां, हो, त्यांना आता काल परवाच निघाली ऑर्डर, अंमलबजावणी होईल. कदाचित तुम्ही घरी जाईपर्यंत होऊन जाईल. आहे हे मात्र नक्कीच बरोबर आहे आणि त्याच्यासाठी काल मिटिंग घेऊन त्यांना ताकीद देण्यात आली आहे की दहा दिवसामध्ये जर सुधारणा दिसली नाही तर अधिकाऱ्यांवरच कारवाई करू.
सर,
विंचूर चौफुलीचे सुद्धा अनेक वेळा मी सांगितलं खड्डे बुजवा बुजवा, काय प्रॉब्लेम आहे मला काय कळत नाही, परत खड्डे झाले मला माहिती नाही, जाऊन बघतो. परंतु पळशे ना काय गाव आहे ना, पिंपळस, पिंपळस ते येवला आता पंधरा दिवसामध्ये वर्क ऑर्डर निघेल.
पिंपळस पिंपळस ते येवला.
साडेपाच साठ पाचशे साठ कोटी रुपयाचं सिमेंट कॉन्क्रीटचं चार पदरी रस्त्याचं काम चार भागामध्ये एकाच वेळेला सुरू होईल.
सर
दत्ता आव्हाड आहेत, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश ओबीसीचे कार्याध्यक्ष दत्ता
कोण?
दत्ता आव्हाड म्हणून एक महाराष्ट्र काँग्रेस ओबीसी प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष आहेत.
आव्हाड.
ते आपल्या या बरोच फाट्याच्या आसपासच राहतात. ते त्यांनी आता दत्ता आव्हाड म्हणून हां ते.
दत्ता आव्हाड. बरं, विकास हाच माझा ध्यास, विकास हीच माझी जात. आता तो विकास अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे असं कुणी सांगेल, तुम्ही सुद्धा सांगाल. आता विकास हा थांबत नाही, हा वाढत वाढत जातो. हे झालं का ते पाहिजे, ते झालं का ते पाहिजे, ते झालं. आता सुद्धा लोकांना वाटलं की बस विकास झालेला आहे, आता काय गरज नाही भुजबळाची, चलो निघू. लोकांना वाटलं की नाही की आपला विकास थांबता कामा नये, काय तर मग लोक विकासाच्या बाजूने मतं देतील, कारण या वीस वर्षाचा विकास झाला पाण्याचा. आता हे तुम्ही कालव्याचं सांगितलं, खोदून ठेवला होता रोजगार हमी योजनेमध्ये, बुजून गेला होता. लोक म्हणाले होते फक्त प्रांत प्राथमिकतेसाठी वापर करा, आता काय त्याचा उपयोग नाही. मी पुन्हा तो एकशे साठ किलोमीटरचा कालवा केला, त्याच्यात पुणेगावचं पाणी जे ओव्हरफ्लो आलं पाहिजे आणि ते फक्त येवल्यासाठीच आहे हे लक्षात ठेवा. पुणेगाव ओव्हरफ्लोचं पाणी येणारच आहे आणि परत ते पाणी कमी पडेल, त्यामुळे माझं तिकडे पलीकडे जाणारच आहे, महाराष्ट्राच्या सरहद्दीच्या बाहेर तिकडे जाणारं पाणी ते आपण अडवलं आहे आणि ते परत बोगद्यातून जे आहे ह्या कालव्यात पुणेगाव मार्गे सोडण्याचं काम केलं आहे. म्हणजे आपण नुसतं कालवा केला पण पुणेगावावर अवलंबून न राहता मांजरपाड्याच्या पलीकडे जे पाणी दिवसाण्याच्या पुढे पाणी वाहून जात आहे ते पाणी अडवलं. वेगळ्या प्रकारची धरणं बनली, फक्त पाणी अडवणं, बाकी काही काम, पाणी अडवलं की ते त्या याच्यामध्ये येतं, त्या बोगद्यामध्ये येतं. अकरा किलोमीटरचा बोगदा आपण केला, त्याच्यामधून पाणी आता वाहायला सुरुवात झालेली आहे. ते पाणी हळूहळू या सर्व धरणामध्ये म्हणजे विशेषतः पुणेगाव ओझरखेडमध्ये हे पाणी येईलच आणि ते एकदा भरलं की आपल्याला जेव्हा आवश्यकता होईल त्यावेळेला आपल्याला हे पाणी आपल्याकडे मिळेल आणि ते डोंगरगावपर्यंत यावं, मध्येच ते फुटू नये, मध्येच ते झिरपू नये म्हणून जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपयाचं अस्तरीकरणाचं काम आपण तर पाहून पाहून आलात म्हणतात सगळे लोक, तर आपण पाहिलेलं आहे आणि ते सुद्धा फार मोठ्या प्रमाणात थोडंसं राहिलेलं आहे, नक्कीच पंचवीस टक्के राहिले असेल, कारण त्यांना दीड वर्षाची त्यांना काहीतरी मुदत दिली होती, तर ते आपण सात आठ महिन्यातच त्यांना मागे लागून लागून बरंचसं काम करून घेतलं, थोडंसं राहील, परंतु आता पाणी यायला काही अडचण नाही.